नमस्कार मंडळी, आज आपण करतोय little Millet म्हणजे कुटकीचा पुलाव. हा पुलाव चवीला अतिशय छान झालेला आहे. दुसरं म्हणजे कुटकी हे तृणधान्य किंवा हे जे मिलेट आहे हे खूप पौष्टिक असतं. यामध्ये कार्बोहायड्रेट्सबरोबर प्रोटीनचं, मिनरलचं, लोहाचं प्रमाण भरपूर आहे. पचायला हलकं आहे आणि पुलाव चवीला अप्रतिम होतो. यासाठी आपण एक वाटी कुटकी व्यवस्थित धुवून घेतलेली आहे. त्यानंतर एक पंधरा वीस मिनिटांसाठी आपण तिला भिजायला ठेवूया. तोपर्यंत आपण भाज्या चिरून घेऊया. यामध्ये घेतलेले मी फ्लॉवरचे तुरे, त्याचबरोबर गाजर आणि अर्धी वाटी घेतली मटर. भाज्यांचे प्रमाण जे आहे ना ते कुटकीच्या साधारण दीडपट ते दुप्पट असावं, कारण आपली कुटकी भरपूर फुलते, त्या मानाने भाज्या फुलत नाही आणि भरपूर भाज्या असल्या की पुलाव हेल्दी होतो आणि टेस्टी होतो. आज आपण हेल्दी रेसिपी करतोय, त्यामुळे मी तेलाचं प्रमाण अतिशय कमी घेतले, अर्धा चमचापेक्षा कमी तेल घेतले. त्यामध्ये एक चमचा जिरं घातलं आहे. जिरं फुलून आलं की त्यामध्ये घातलेले दोन तमालपत्र, दोन दालचिनीचे तुकडे आणि तीन चार मिरे घालून घेतले. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, बारीक म्हणजे मीडियम चिरलेला कांदा घातलेला आहे. त्याचबरोबर एक हिरवी मिरची घातली. हिरवी मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करून घेऊया. हा पुलाव आपण सौम्य चवीचा करतोय, त्यामुळे आपण कुठलेही रेडीमेड मसाले किंवा तिखट यामध्ये घालणार नाही आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालून घेतलेले आहे मटर. मटर हे आपण जेव्हा तेलावर परततो ना तर त्याची चव छान येते, रंग छान येतो आणि लवकर शिजतातही. त्यामुळे एक अर्धा मिनिट तरी आपण कांद्याबरोबर मटर व्यवस्थित परतून घेतले. कांद्याबरोबर आपले मटर परतून झाले अर्धा मिनिट की त्यामध्ये आपण फ्लॉवरचे तुरे, त्याचबरोबर आपण घालून घेतलेले आहे गाजर. याशिवाय तुम्ही बटाटा घालू शकता, तुमच्या आवडीनुसार भाज्यांचं प्रमाण कमी जास्त किंवा तुम्हाला आवडेल त्या भाज्यासुद्धा घालू शकता. आता आपण व्यवस्थित याला अर्धा मिनिट पुन्हा परतून घेऊया. सगळ्या भाज्या सगळ्या भाज्या व्यवस्थित परतून झाल्या की त्यामध्ये थोडंसं आल्याचे तुकडे घातलेले आहेत. मी आलं बारीक चिरून घातलेलं आहे. त्यानंतर आपण यामध्ये घालून घ्यायची आहे कुटकी. बाजूच्या गॅसवर आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. मी तिप्पट म्हणजे एक वाटी कुटकी होती त्याला तीन वाट्या पाणी गरम करायला ठेवलं आहे. साधारण साडेतीन वाट्या आपल्याला पाणी यायला लागतं. जर तुम्ही कुकरला शिट्टी लावून करणार असेल तर तीन वाट्या लागतं आणि समजा झाक म्हणजे कुकरमध्ये शिट्ट्या काढून नसेल करणार तर त्याला साडेतीन वाट्या पाणी लागतं. तर इथे मी तीन वाट्या पाणी घालून घेतलं आहे आणि आज मी कुकरला शिट्टी न लावता पुलाव करणार आहे, त्यामुळे अजून पाणी अर्धी वाटी पाणी मी बाजूला ठेवलं आहे. तर पाणी याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये घालून घेतली आहे चिमूटभर साखर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून घेतले आहे आणि थोडासा लिंबाचा रस घालायचा आहे. अगदी पाव चमचा लिंबाचा रस घालायचा, त्यांनी ना चव एनहान्स होते, भाज्यांचा रंगही छान राहतो. हे झालं, एक छान उकळी आली की गॅसची पॉवर कमी करायची आहे, मंद गॅसवर मस्त आपली कुटकी शिजू द्यायची आहे. तर बघा कशी मस्त आपला पुलाव तयार झालेला आहे, अगदी मोकळा मोकळा चवीला छान असा पुलाव तयार झाला आहे. त्याबरोबर दही घेतलं आहे, मिश्र भाज्यांचं लोणचं घेतलं आहे. तर असा हा पुलाव नक्की करून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.